Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. या महिन्यात चार मार्गशीर्षचे गुरुवार साजरे केले जाणार आहेत. पहिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे सत्तावीस नोव्हेंबर रोजी असेल. दुसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा चार डिसेंबरला, तर तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला असणार आहे. तसेच चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला असणार आहे. या चार गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे करावे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मी व्रत जे आपल्या घरात भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुहासिन महिला हे व्रत करतात. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा, सेवा, आराधना केली जाते त्या घरावर तिची अखंड कृपाही होत असते. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, गंगा, शिप्रा या कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं पुण्यकारक मानले गेले आहे. या महिन्यात कावळा, कुत्रा, गाय, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या संपूर्ण महिन्यामध्ये दानधर्म करणं अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिकदृष्ट्या हा महिना अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये काही उपाय आणि सेवा देखील आवर्जून केल्या जातात. आणि म्हणूनच आजपासून मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत दररोज तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही ताबडतोब पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या गुरुवाराला विशेष महत्त्व हे दिलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळलं जाणारं व्रत आहे. असे मानले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्याने तसेच माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने आपल्याला लक्ष्मी नारायणाची कृपा आशीर्वाद प्राप्त होतात.
आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला धन, सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती होते. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला सकाळी लवकर उठून गंगा नदीमध्ये स्नान करायचे किंवा घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सूर्यदेवांना आवर्जून जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. असं केल्यामुळे संपूर्ण दिवसभर आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता राहते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. या काळामध्ये श्रीहरी विष्णू, श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. स्नान करून पितृतर्पण आणि पितृपूजन तसेच ब्राह्मणांना भोजन करावे. ज्यांना गंगा घाटावर पितृतर्पण करणे शक्य नसेल त्याने घरच्या घरी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून आणि घरी पुजाऱ्याला बोलवून पितृतर्पण करू शकतात. यावेळेस ब्राह्मणांना दक्षिणा तसेच वस्त्र आणि अन्न दान करावे. या काळात उबदार कपडे तसेच ब्लँकेटचे दान करावे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीच्या झाडाजवळ नियमित दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते. या महिन्यात विशेषतः एकादशी आणि पौर्णिमेला गीतेचे पठण केल्याने ज्ञान आणि मोक्षाची प्राप्ती होते. मार्गशीर्ष महिन्यात गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान, कपडेदान आणि किंवा तिळदान करावे. यामुळे घरातील सर्व दुःख दूर होतात. या महिन्यात शंखाची पूजा करणे आणि शंख फुंकणे घरात शांती आणि समृद्धी आणते, कारण शंख भगवान विष्णूंना प्रिय आहे. तुळशीला हिंदू धर्मात पूजनीय मानले जाते. तुळशीला पाणी आणि दिवा अर्पण केला जातो. तुळशीमुळे कुटुंबातील सर्व संकट दूर होतात. पौराणिक मान्यतानुसार तुळशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यांच्याशिवाय श्रीहरी विष्णूंची पूजा कधीही पूर्ण होत नाही. असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते त्या घरामध्ये वास्तुदोष राहत नाही. तसेच तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि ज्या घरामध्ये तुळशीची मनोभावे पूजा सेवा केली जाते त्या घरावर विशेषतः श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. त्या घरामध्ये कायम सकारात्मकता राहते. भूत, पिशाच, ब्रह्म राक्षस इत्यादी तुळशीच्या पूजनेने आपल्या घरापासून लांब राहतात. आपल्या घरावर येणारे एखादं संकट जे आहे ते सर्वप्रथम आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेला माहिती पडतं. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, तुम्ही कितीही काळजी घेतली तरी अचानक तुळशीचं रोप हे सुकून जायला लागतं. त्याचा अर्थ असंच होतं की आपल्या घरावर एखादं संकट आलेलं होतं आणि ते साक्षात माता तुळशीने स्वतःवर घेतलं होतं.
देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची. तुळशी मातेला आपल्याला जल अर्पण करायचं, तिच्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना त्यामध्ये आवर्जून आपल्याला चिमूटभर हळद टाकायची. असं केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. तुळशी मातेला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो. तसेच एक चमचाभर आपल्याला गाईचं कच्चं दूधसुद्धा टाकायचं. दूध टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या शारीरिक आणि मानसिक त्रासापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता हे जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. आता तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असतील, तुमच्या इथे तुळशी मातेजवळ प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर तुम्हाला स्वतःभोवती प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हात जोडून तुळशी मातेला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशी मातेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही पूजा केल्यामुळे आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असे. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होतच होतं, पण आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्ही करून तर पहा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते हळूहळू काय कमी व्हायला लागलं आहे आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.